मी डॉक्टर बी डी चव्हाण सप्रेम नमस्कार हिंगोली लोकसभा मतदारसंघात काल मतदान पार पडलं त्या मतदानासाठी आपण मोलाचं सहकार्य केल्याबद्दल आपले सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो आभार व्यक्त करतो त्यात ओबीसी मुक्त भटके बुलतेदार वंचित दलित समाज गोरगरीब बंजारा समाज व इतर सर्व जाती धर्माच्या मतदारांनी मला मतदान केल्याबद्दल आपले मी ऋण व्यक्त करतो त्याचप्रमाणे कुराडीचा दांडा का या म्हणीप्रमाणे बंजारा समाजाचे ज्या नाईक आहेत त्यात मनोहर नाईक असेल आणि त्याचे पिलावळे असतील प्रदीप नाईक आणि त्याचे कंपू आहेत मांडवी घराण्याचे नाईक आहेत आणि बंजारा समाजाचा स्वतःला नेता समजणारा संजय राठोड आणि त्यांचा मेवना सचिन ही सगळी बंजारा समाजाची धनधानगी आणि जात दांडगी यांनी माझं घात केलंय आणि पराभव जर झालं संपूर्णपणे या लोकांमुळे आपलं होऊ शकते तरी या लोकांना येणारा काळ बंजारा समाज माफ करणार नाही इतर सर्व गरीब बंजारा आणि बहुजन समाजाला सप्रेम नमस्कार जय yeah, हिंद in...